कोणी पण जिंका देऊ द्या, पण लावली यार.
आता मात्र पुढील चेंडू ऋतुराज. पुन्हा एकदा मला वाटतं टोललेला चेंडू दीपक घोलेच्या चेंडूच्या खालती मला वाटतं तो झेल सोडतात दीपक घोले गटाचे आणि हा चेंडू निर्धाव गेला.
पोचवतो चल हे बघ.
तर मात्र पावनदी वॉरियर्स जिंकतील आणि शेवटच्या चेंडूवरती मात्र तिरपाळाची गॅलरी.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या थेट कोकणात ना. आणि मगाशी जाऊन इले जरा हनुमान जयंती आहे, तेलीवाडीत जाऊन इले, कारण तेलीवाडीत पण हनुमंताचं मंदिर आहे मगाशी सांगितलं. आणि आमच्या गुरुवाडीत पण मंदिर आहे पाणोदी देवळाकडे, तिकडे पण हनुमान जयंती आहे. पण इकडे मगाशी जाऊन इले, त्यांनी बोलवलं यांनी. तर आज हा बारा तारीख हनुमान जयंती शनिवार आणि उद्या तेरा तारीख रविवार. तर आमच्या इकडे दोन दिवस मॅची आहेत. हरकुळ खुर्द प्रीमियर लीग म्हणजे हरकुळ खुर्द प्रीमियर लीग म्हणजे HPL म्हणजे हरकुळातले पोर हरकुळातनं टीमी घेतलेले सहा ओनरांनी, त्यात माका पण एक घेऊ लागल्यानी ते का प्लेयर आम्ही विकत घेतलेले आहेत. तर त्याचे आता आमच्याकडे मॅची आहेत दोन दिवस, सहा टीमी आहेत. तर आज आपल्या समाजाला आपल्या आपल्या होम ग्राउंडवर मॅची आहेत. म्हणजे हरकुळखुर्द गावाचा होम ग्राउंड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम. जसं मुंबईतला वानखेडे पिजा होम ग्राउंड मुंबईवाल्यांचा, तसा आमचा हरकुळखुर्द गावातल्या पोरांचा होम ग्राउंड हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम गायकवाडवाडी. तर आता आम्ही तिकडे जात आहे. मागा जरा उशीर झाला, उद्घाटन झालं असतो. आमची आज चौथी मॅच, पहिली मॅच आमच्या नाग्याची आहे पावनदी वॉरियर्समध्ये आहे आणि समोर टीम आहे पिंपळेश्वर. ते आता काय माहीत नाही, पिंपळेश्वरवाले हनुमान जयंती त्यामुळे येतात की नाही येतात, इले पण असतील काय सांगू शकत नाही. पण मी आता जाते, जर लेट झाला थंय जाऊन आपल्या का समाजाला कोण खेळतं आणि कोण नाही, कारण समोरच्या टीमला आपण कमी लेखू शकत नाही. आपल्याकडे जरी चांगले असले तर त्याच्या दुपटीन दुसऱ्या टीमकडे पण चांगले असतात. तर काय होत ता होत. तर बघूया आपण मैदानावर जाऊन काय होतं आता. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हनुमान जयंतीचा व्हिडिओ पण तुमका लवकरच या ब्लॉगवर दिसतलो, सबस्क्राईब करून ठेवा. आणि रात्री आमच्या गुरुवाडीत पण समय नृत्य आणि आमचं दिंडी भजन पण तापन करूचा. आणि हनुमान जयंती इकडे तेलीवाडीत त्यांची पालखी पण हा, तकडे पण जाऊचा. म्हणजे काय आता जमता त्याच्यावर हा असा. तर आपण आधी जाऊया मॅची फोकस करूया आणि दुपारी महाप्रसादात परत जाऊया आपल्या हनुमान मंदिरात. तर जाऊया आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर. माझ्या पाठी या यदू आणि मी, बाकीचे गेले आहेत का माहीत नाही, बाकीचे येतच. सकाळी जागराणा, मोबाईल लाईट पण नव्हती, मोबाईल चार्जिंग लय टाईम लागलो. त्यामुळे आपण जाऊया मैदानावर आता थेट छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर.
विठ्ठल राघोजी रासम यांचे विशेष आभार.
तर आता मैदानावर पोचलाय, उद्घाटन तर झाला. आणि ह्या बघा आमचा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, मागच्या व्हिडिओ पण तुम्ही बघला असाल. आणि इकडे पहिली टीम हळूहळू येतात, कारण पहिले दिवस असल्यामुळे सगळीकडे उशीर होतो. आणि इकडे ताकाची सोय, ताक
मग ताक बाहेर येतं एवढं भरपूर टाक.
ताक ताकाचो मालक ए दुकानदार कोणा? सूरज सावंत ताक सेंटर. मॅनेजर तो कॅश सांभाळू का? तू फक्त या भरून द्यायचा वाडक्या. होय की ना? तुमची पहिली मॅच आहे ना, काय सांगशील पहिल्या मॅच बद्दल? मग तुमची हा पिंपळेश्वर आणि करंजा चालात.
आपण जास्त घ्यायचं
आमची चौथी अभि
असं टेस्ट बी कोणा महिन्यात दिलं करू.
हा बाबा बाबा तुझी मॅच कधी या?
आहे आता थोड्या वेळाने आहे आमची.
किती पहिली होती ना?
दुसरी.
दुसरी. All the best. खेळाचा म्हाका असं दाखवू दाखवले ना अभि अशी पलटी शॉट बिलटी म्हाका गावाक या. आणि इकडे नियोजन पहिला वर्ष स्वराज्य प्रतिष्ठान आयोजित संघ मालक आणि इकडे कार्यकर्ते प्रदीप रासम माझं ऐका ना. गुड मॉर्निंग अंडू. आणि हे आहेत आजच्या स्वराज्य प्रतिष्ठान प्रीमियर लीगचे ट्रॉफी फर्स्ट प्राईज. बरोबर तू माका बरोच करतो प्रत्येक टायमिंगला, आज बघूचा माका. आणि छोटी छोटी ट्रॉफी. तुझं वार्षिक काय सुचत नाही रे, तुका टाइमच गावत नाही ना. तर इकडे जर्सी पण आहेत प्रत्येक टीमला, म्हणजे सहा टीमी आहेत, सहा टीमीवाल्यांका प्रत्येक टीमला जर्सी आहेत. खोला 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 सगळ्यांच्या गाडी. ह्यो माका वाटता आयोजक मेन हा मंडळाचो नाही. तर पहिला दिवस असल्यामुळे जरा उशीर तर होतलोच, कारण पहिल्या दिवशी सगळ्यात लेट होता, उद्घाटन पण लेट होता, सगळ्यात लेट होता. त्यामुळे ट्रॉफी पण भारी आहेत, मोठे आहेत. गेल्या वर्षी भरलेल्या स्वराज्य प्रतिष्ठान ने मॅची तेव्हा प्रदीप माझा आयकॉन होता आणि तेव्हा पण मीच प्राईज मारले, पण ह्या वर्षी काय मीच मारू शकतो असा काय नाही, पण दुसरं मारू शकता, कारण प्रत्येकाकडे प्लेअर आहेत, प्रत्येकजण खेळा केले, आम्ही काय असे खेळा केले नाही. बघूया आता पहिली मॅच चालू आहे, टॉस विनचा पण कार्यक्रम होईल लवकर. आपण पण आता मॅचीचा आस्वाद घेऊया. आणि इकडे श्यामा मंचा वडापाव सेंटर. नमस्कार. आज काय भजी आहेत का वडा? काय वडा? ताकाची सोय आणि वडापावाची सोय दोन्ही आहे. प्लेयरांक आज भुकेक माराक नको, वडापाव आणि ताक, वडापाव खाऊन ताक पियायचा आणि दुपारी भोजनाक जायचा महाप्रसादाक हनुमान जयंती. म्हणजे आज प्लेयरांची सोय मस्त आहे. आणि आमच्या टीमचो संघ मालक तुषार रासम. आमची जर्सी आता खंय देता देतलो. तर जरा पिचकडे जाऊया. पिचची पाहणी करताना आमचे परममित्र ब्रो विवेक लव सावंत आणि अशा तऱ्हेने आमच्या सरपंच साहेबांचं आगमन झालेला. नमस्कार. आणि अशा तऱ्हेने आमच्या सरपंचांचा आगमन झाला. सकाळी इलय उपस्थिती दाखवल्याबद्दल धन्यवाद.
उद्घाटन होईल. सरपंच सन्माननीय राजन रासम यांच्या हस्ते, तसेच अविनाश रासम, राजू रासम, तुषार रासम
पवेलियन मध्ये बसावे. आणि पिचची पाहणी केल्याबद्दल तू काय सांगशील? बाउन्सा पिच वर का काय?
भारी पिच एकदम
तसेच सर्व गावा या वाडीतील
पिच कसला, स्पिनचा पिच काय स्पेसरचा?
पाणी आ सुळसुळीत.
म्हणजे स्कोर बसतलो आर पार बॉल.
ग्रामस्थ आणि सर्व खेळाडू यांच्या उपस्थितीत थोड्या वेळात थोड्याच
काय म्हण
आपली पहिले ना
वेळात या ठिकाणी
काय माय
विरोधक भाव, आता भाव काय नाही विरोधक,
उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे.
असो, जा
तसेच
आता भाव
जा जा, वाऱ्याक उभो करणार नाही तुका.
निलांबर रासम तंटामुक्ती अध्यक्ष कुठे असतील तर ताबडतोब त्या या ठिकाणी यायचं आहे.
ए हो बघ, एका विचारले पिचची पाहणी केले का, पिच मध्ये बाउन्स काय स्पिन हा,
मी मतलब पाणी आ गया पिच एकदम.
नंतर रन बसतले
शूज काय ना आला नाही, इनपुट काय ना गेलं.
त्यात ना.
चला चला चलो चलो
थोड्याच
ह्यो ह्यो माका
चलो
वेळात या हरकुळखुर्द प्रीमियर लीगला सुरुवात होणार आहे.
पॅकर्स वाटता आज, माका वाटतं ह्याच्यापासून सावधान राहावं काय माका.
मला वाटतं उद्घाटनाचा सामना पिंपळेश्वर वर्सेस हरकुळखुर्द.
आणि इकडे सगळ्यांका टी शर्ट देऊन मोकळे. आणि ही आज ही जर्सी आहे ही तांबळवाडी, दत्तप्रसाद तांबळवाडीचो आयकॉन प्लेअर आणि आयकॉन प्लेअरने जर्सी घातलेली एकदम कसं. आणि वहिनींचे बूट आणि तांबवाडीची जर्सी. आज कॉकटेल होऊन आज काहीतरी करणार वाटतं ह्यो. अरे ह्या सेम हा, सेम हा हा. आणि ही करंजाची जर्सी आहे, ही कुठली पोपटी कलरची. ह्यो आमचा तांबावाडीचो पॅकर्स, ह्यो खरो पॅकर्स वाटता.
चला ही बॅट ठेवून देते, बसू ना आता माका.
आणि आता उद्घाटन उद्घाटन सोहळा चालू होणार आहे. ह्याच्यातलो आमच्यात कोणा ह्यो हा, म्हणून तुका टी शर्ट भेटला नाही. थांब दोन मिनिटा.
स्वराज्य प्रतिष्ठान हरकुळखुर्द आयोजित प्रीमियर लीगच्या या ठिकाणी आज सुरुवात होते.
तर मित्रांनो आता पहिला सामना चालू होता पिंपळेश्वर पावणादेवी आणि रवळनाथ करंजे. ही रवळनाथ करंजे आणि पिंपळेश्वर पावणादेवी आणि अंपायर म्हणून काम पाहतील अभिरासम. तर आता पहिली मॅच चालू होतली इकडे. टॉस उडवले नाही नाही ना, टॉस उडवतात इकडे. अरे इकडे पाटणा पुन्हा, अरे आमका पाटणा पुन्हा दिसाक तरी वया त्यांना काय पडला काट.
सोन्या राहू आहे.
आणि रवळनाथ करंजे टॉस जिंकलेली आहे. आणि अपोजिट साईड आता काय आता निर्णय घेता रवळनाथ करंजे बघूचा.
या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते.
आणि इकडे फिल्डिंग हा करंजा संघाची आणि बॅटिंग हा पिंपळेश्वर संघाची. आणि पहिलीच ओव्हर हा पॉवर प्लेची, मॅजिक पॉवर प्ले, म्हणजे सगळे अकराच्या अकरा त्यांना आतमध्ये ठेवल्यानं नवीन नियम काढल्यानं.
बाबू
आणि पहिली ओव्हर टाकता तन्मय घोणे आणि ओपनिंगला स्ट्राईकला तो बारको, नॉन स्ट्राईकला अक्षय डिचोलकर.
या ठिकाणी सामन्याला सुरुवात करतात. पंच इशारा देत आहेत. कर्जत संघा पिंपळेश्वर तेलीवाडी संघाकडून स्ट्राईकला प्रथमेश रासम तर नॉन स्ट्राईकला आहेत ते अक्षय डिचवलकर. तर कर्जत संघाकडून
घेऊन ठेवलेली आहे.
खराब असतात ना. आता चांगल्या क्वालिटीचा माल आत्ताच मिळणार तुम्हाला, टॉप क्वालिटीचा माल.
पुन्हा एकदा चांगला चेंडू तेवढ्याच चांगल्या पद्धतीने खेळतायत ते प्रथमेश आणि प्रयत्न करतात बाद करण्याचा, परंतु धाव पूर्ण करतायत ते प्रथमेश.
नाही, नंतर काय नाही. निळी टीम
दरम्यानचा पुढील चेंडू आणि चांगला शॉट, लेगच्या दिशेने मारला शॉट. मला वाटतं हा अक्षय डिचोलकर यांच्या बॅट मधून निघालेला खणखणीत चौकार. या चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती षटकार जातोय ती चौकार.
आणि आमच्या संघाचा टी शर्ट वाटलाय तर ह्या बघा पॅटर्न.
आणि मला वाटतं हा गगनचुंबी षटकार.
हा टीम मोहोळची, पण माका मना दिला स्वराज्य प्रतिष्ठानात द्यायचा म्हणून ह्यो लोगो दिलाय मी.
या सामन्यातील मला वाटतं हा पहिला षटकार आणि या षटकाराच्या सहाय्याने धावसंख्या होते ती दोन गडी बाद त्रेचाळीस, फोर्टी थ्री धाव रन झालेल्या त्या ठिकाणी.
आणि ह्या मंडळाचा आणि आमचा टी शर्ट कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पाठी फिर बघू. आणि आमचा हे बघा सौजन्य कैवल्य तुषार रासम, संघ मालक तुषार रासम आणि हा आमचा टी शर्ट.
जसे जसे चौकार षटकार मारतात अजित गाडे यांच्या खात्यामध्ये भर वाढते तर एकशे एक रुपये जातील
आणि आमच्या थोड्यांका वाटूची आहेत पिशवी माझ्या हातात आणि थोड्यांका वाटलेली आहेत.
अजित गाडे.
आणि ओमी बाबाचा टी शर्ट दत्तप्रसाद तांबावाडी एकदम रॉकस्टार वाटतं अरे टी शर्ट, ब्ल्यू ब्ल्यू.
वैयक्तिक पंचवीस धावांवरती खेळतात ते प्रथमेश.
आणि ह्या बघा आमचं ग्रीन एकदम.
भालचंद्रांचा पुढील चेंडू.
पण उमे तुका खरा सांग, ह्या वर्षी टी शर्ट दिल्यान कसले टी शर्ट एकदम भारी प्रॉपर लीग हा.
आता मात्र पुन्हा एकदा लेगच्या मारलेला बघूया. एक जातोय ती एक धाव तर नक्कीचपणे मिळेल. चांगले क्षेत्ररक्षण होत ते सौरभ यांच्याकडून आणि दोन धावा मला वाटतं घेण्यात यशस्वी झाले ते प्रथमेश आणि यश.
दोन डग ते बघा ते दिसत असतील तुमका तिकडे, तो एक आणि तो एक, दोन डगआउट काढलेले आहेत त्यांना.
या दोन धाव्याने धावसंख्या होते ती पंचेचाळीस, दोन गडी बाद पंचेचाळीस.
पण अजून पॅव्हेलियन पण आपण अजून बॅनर बॅनर लावचे आहेत, उद्या दिवस लावायचे.
काहीसं महागडं षटक पडतंय भालचंद्र यांचं.
आणि हे यांचे सगळे हे आयोजक समीर गाडी दत्तप्रसाद तांबवाडीचे. आणि तुमचो ह्या दाखव माका सेम हा सुयश राजन रासम यांच्या सौजन्याने संघ मालक दाजी रासम आमच्या मोहोळातले रिक्षा चालक आणि स्वतः मालक इले पण दाखवतोय मालक पण दत्तप्रसाद तांबावाडीचे मालक, दत्तप्रसाद तांबावाडीचे मालक जरा दाखवूया.
हा मात्र चेंडू सरळ आणि या ठिकाणी वाईट देतात पंच नितीन रासम. अतिरिक्त स्वरूपात या ठिकाणी एक धाव मिळते.
दत्तप्रसाद तांबावाडीचे मालक दाजी रासम हे बघा.
दोन चौकार एक षटकार दोन धावा काढल्यानंतर पुन्हा एकदा अतिरिक्त धाव देतात ते भालचंद्र.
हा असेच सपोर्ट करा टीम अशी मधी. आणि आमचे मालक एकदम ते बघा तुषार रासम, समीर गाडी वडापाव खाताना.
आता मात्र रिव्हर्स शॉट मारण्याचा प्रयत्न होता पण चांगली गोलंदाजी या ठिकाणी एकच धाव देण्यात यशस्वी झाले ते प्रथमेश.
आमचे अर्धे पोर येऊचे आहेत. याच्यानंतर आमची मॅच हा, तुमच्यासोबत आमची मॅच.
या एका धावेने धावसंख्या होते ती सत्तेचाळीस.
जपून मारा.
आता मात्र स्ट्राईकला येतो यश गोणे.
आणि हे आमचे संघ मालक वडापाव खाताना तुषार रासम आणि मंचा वडापाव सेंटर श्यामा डोंगरे.
यश गोणे पिंपळेश्वर तेलीवाडी संघाकडून खेळताना कर्जे संघाचा हा खेळाडू
काय हा देते ना आधी माझ्या देते. तर मित्रांनो आता झालेल्या सामन्यात पिंपळेश्वर आणि रवळनाथ करंजे, तर रवळनाथ करंजे टार टार्गेट दिल्याने या पिंपळेश्वरने एकोणऐंशी रनचा चार ओव्हरमध्ये हे रन वाढले कशामुळे तर मॅजिक पॉवर प्ले ठरल्यानंतर पहिली ओव्हर, त्यामुळे रन वाढले.
कृष्णा परब छोटेसे या ठिकाणी खेळाडू आहेत, ते वाट पाहतात आपल्या काकांची, तरी लगेच या ठिकाणी यायचं पॅव्हलियनमध्ये. हा बाळा परब, बाळा परब काका, हा बाळा परब, बाळा परब आपली पुतण्या आपली वाट बघतोय.
नाग्या ए चार ओव्हरीत एकोणऐंशी रन टार्गेट हा हे हे कशामुळे झाले? आणि आमच्या बारक्यान फिफ्टी मारल्या
कृष्णा परब या ठिकाणी वाट बघतायत, त्याला भूक लागलेली आहे, वडापाव आणि ताकची व्यवस्था करावी.
आणि मॅजिक मॅजिक पॉवर प्ले किती बसले? तीस बसले. मॅजिक पॉवर प्लेत मेन ठरता टार्गेट हा. तर आता बघूया याच्यानंतर आमची मॅच हा. आणि आता फिल्डिंगसाठी येईल या पिंपळेश्वर, सॉरी करंज, हो पिंपळेश्वर जिल्हा, कारण ज्याची बॅटिंग हा एकोणऐंशी रनचा टार्गेट आहे त्यांका चार ओव्हरमध्ये. ते पण आता मॅजिक पॉवर प्ले किती मारतात ते बघूचे.
या ठिकाणी आपले त्वरित क्षेत्ररक्षण लावायचं आहे पिंपळेश्वर तेलीवाडी संघाला.
त्यानंतर आमची मॅच हा एक प्लेअर येऊचो फक्त आमचो.
वीस मिनिटांमध्ये आपली चार
तर आम्ही दोन मॅची जिंकला, एक पहिली मॅच तांबावाडी जिंकलो
बॉल इकडे यॉर्कर लेंथला बॉल होतो, काय करणार?
हा सुंदर
आणि दुसरी मॅच टप्प्याचा चेंडू. कारण जास्ती टफ झाली मॅच. एका बॉलात पाच तीन होते आणि कंपल्सरी चेजिंग हा.
बॅटला लागलो की जाणारच बॉल ना मागे. मागे कसा बेनिफिट तीन रन व्हायचे, दोन असते तर समोर ट्राय केलं असतं.
आमच्या या काल हारलेल्या मुंबईवाल्या पार्सलान रिव्हर्स शॉट खेळल्यान आणि आणि मॅन ऑफ the match तो ठरलो.
तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या पंचेचाळीस धावांवर स्थिरावते ती विश्वकर्मा सुतारवाडी संघाची.
त्यांना बॉल सोडल्यान आणि वाईट गेलो आणि ते पाच रन गावले आणि आम्ही जिंकला आज दोनच्या दोन मॅची.
या चेंडूवरती किती धावा पाहायला मिळत आहेत पाहूया.
म्हणजे आमका अजून एक मॅच जिंका या.
एकेरी धावेचे रूपांतर दुहेरी धावेमध्ये.
आणि नॉन स्ट्रायकर माझी दोन पार्सला मी सांगल्याप्रमाणे सेटिंग लावून आमच्या टीम मध्ये इलेली असत.
दुहेरी धावेनिशी धावसंख्येत कोणभर धावसंख्या सत्तेचाळीस धावांवर पाहायला मिळते. आता मात्र पुढील चेंडू घेऊन रितेश रासम स्ट्रायकर एंडला यश कदम.
बॉल डमऱ्याची घाल ना, डमऱ्याची घाल. तर आमका चेज करूचे होते सत्तेचाळीस रन चार ओव्हरीत. आणि या आता मॅच चालू आहे दत्तप्रसाद तांबडवाडी विरुद्ध विश्वकर्मा सुतारवाडी. आणि आता बोलता बोलता विकेट पडलो.
पंचांचा वाईड बॉलचा अवांतर स्वरूपाची एकेरी धाव पाहायला मिळते मिळत आहेत.
याच पी ना.
बाजू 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 येत घ्यायची बॅटिंग. हे डमरे बाजू.
वाईट होतं म्हणजे खडी जाणार येऊ कोण नाही.
या चेंडूवरती अप्परकटचा नजाकत, क्रिकेटची सौंदर्य, अप्परकटचा फटका पाहायला मिळतो.
चार धावा विशाल मेस्त्री यांच्या बॅट मधून निघालेले चार धावा.
भूषण रासम भूषण मेस्त्री यांच्याकडून चार धावांशी धावसंख्येत चारने भर पडते.
आणि नागेश दळवी यांनी एकच शॉट खेळला, तो पण कॅच आउट यज्ञेश रासमच्या हातात थेट.
चौकारानिशी धावसंख्या चारने पुढे जाते. धावसंख्या बावन्न धावांवर पाहायला मिळते.
कारण त्याका मॅचची काळजी नाही, ह्याची काळजी आहे. कारण या सोबतीला
या इनिंग मधील मला वाटतं शेवटचा चेंडू बाकी असेल.
टाकी खाली चटणी रवली, थोडासाच रावला शेवटचो गाळ.
खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल दत्तप्रसाद तांबेवाडी संघाकडून.
आणि अशा तऱ्हेने सत्तेचाळीस आणि चार एकावन्न चांगलो स्कोअर हा सुतारवाडीचो.
जर आपल्याला सामना जिंकायचा असेल तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, अचूक टप्प्याची गोलंदाजी करावी लागेल.
आणि पुढचो बॉल रितेश रासम यांचो. भूषण मेस्त्री आणि मारलेला शॉट उमेश बाबाच्या हातात कॅच आउट.
या चेंडूवरती मोठा फटका पाहूया. चेंडू.
ओ टाकला. आणि आता मॅच हा पिंपळेश्वर तेलीवाडी विरुद्ध पावणादेवी वॉरियर्स. नागेश पावणादेवी वॉरियर्स मध्ये आणि इकडे साईला पिंपळेश्वर मध्ये. नागेश विरुद्ध साहिल आणि फिल्डिंग करता नाग्याची टीम पावणादेवी वॉरियर्स. आणि पहिली बॉल टाकू गेलो अभि रासम. पहिल्या मॅचला दोन नो टाकल्यामुळे त्याका बाहेर काढले. कारण पहिली मॅच झाली मगाशी करंजा विरुद्ध पिंपळेश्वर एकोणऐंशी मारल्याने. आतापर्यंत आजच्या दिवसाचा तो हायेस्ट स्कोर हा एकोणऐंशी मारल्याने त्यांनी. तर आता किती मारतात ते बघूच, कारण पहिल्या मॅचला बारक्यान फिफ्टी मारल्यान. आजच्या दिवसाची पहिली फिफ्टी आणि आज एकच बसले फिफ्टी आणि हायेस्ट स्कोर पण एकोण एकोणऐंशी हा. तर आता बॅटिंगसाठी जातात अगदी बारको असतो आणि कोण जाता तेजो जाता असत. आणि अकडी नेतूची टीमचे दोन मॅची झाले. पहिले आमच्यासोबत झाली, बॅड लकने हरले. आम्ही पण क्लोजने जिंकलाव.
बॅडलक हरवला होता त्यांका, हरवला होता त्यांका, उगा दिले मुंबईवर ना.
आणि काय म्हणतं
मुंबईला हरू गेलो बंधू आमका लिंबुवा लावून.
मी आणलंय
लिंबू आला म्हणजे
बॅगे बॅगेत लिंबुवा ठेवलेला आज.
सुकी सुकी सुकी
एक बॉल, एक बॉल याच्या बाहेर जात नव्हतो.
खयची अं, कर्नाटक जाणारी माणसं होती की काय त्याच्या गुलबर्गेतली, त्यांच्याकडनं घेतला आज.
ना. अरे त्यांका मी सांगलेलं तुमका विंडो सीट देणार, आरामात यावा.
का आलं?
धर घेऊन जा. तर आता बॅटिंगला गेलो हा बारको आणि अक्षय डिचवलकर. चार ओव्हरची मॅच आज माका वाटतं तीन तीन मॅची प्रत्येकाचे खेळवतलो. तर अकडी आताच्या टीमचे विवेक सावंत मोबाईल नेताना काय कोणचो जा.
हे आमचे तीन फोन दे, फोन दे, मी टेक घेऊ जातो.
शकतात ते आपल्या टीमसाठी.
तर आता आमची मॅच झाली, त्याच्यानंतर आता ही चालू आहे पावनदी वॉरियर्स वर्सेस अभिची टीम आहे पावनदी वॉरियर्स आणि विरुद्ध टीमात दीप्याची टीम तांबड दत्तप्रसाद तांबडवाडी.
पंचक्रोशी नव्हे तर पंचक्रोशी बाहेरही आपल्या नावाचा ठसा उमटवलाय त्यांनी क्रिकेट जगतात.
त्यामध्ये आपलं विवेक आणि उमा आणि इकडे आपल्याकडे कोण आहे आणि ह्यो बॅटिंग गोळा करता.
पंच व्यासपीठावर सांगितलं पंच म्हणून
बॅटिंग हा अभि, बॅटिंग हा
आणि
हा आहे जा.
ए तुझी मॅच हा, ए
हर्षद फुले
भूषणचो आहे हो.
बॅटिंग कर आता. चक काय चक बांध्या लागत नाही तर टीम सगळी चालली मला डगआउट मध्ये, एक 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 करून डगआउट मध्ये चालले होत. पप्पा बॅटिंग हा अजून चालूच नाही करीत.
दोन्ही तुल्यबळ संघ.
आणि आता बॉलिंग जरा बरी पडली पण आमची जरा
स्वराज्य प्रतिष्ठान हरकुळ खुर्द आयोजित हरकुळ खुर्द प्रीमियर लीगचं आयोजन करणारे माननीय तुषार रासम प्रदीप रासम, माननीय श्री
आमका तेहतीस रन होते तीन ओव्हरीत, पण आम्ही सात रनने हरलाव. तीन पैकी आम्ही दोन जिंकलाव आणि एक हरलाव. उद्या आमचे दोन मॅच आहेत.
दोन पैकी दोन जिंकाचे.
उद्या आमका दोन पैकी
नारायणरावजी राणे साहेब यांच्या वाढदिवसाच्या वाढदिवसाचं औचित्य
दोन जिंकाचे.
ऋषी उद्या दोन पैकी हा दोन जिंकाचे आहेत आपल्या.
साधून हा HPL भरवण्यात आलेला आहे.
एक तरी जिंकाच
आणि आता सध्या तर टॉपला टीम हा सुतारवाडी, कारण तीनच्या तीन जिंकले आणि दोन नंबरला पिंपळेश्वर,
अप्रतिम सलामीला आहेत विशाल आणि नॉन स्ट्राईकला आहेत सर्वे दळवी.
ते जास्त मार्जिनने जिंकले पहिली मॅच. आणि आपण आहोत तीन नंबरला.
गुणलेखक म्हणून काम पाहत आहेत तेजस धुले.
आणि पहिलं बॉल यॉर्कर स्वरूपाचो हर्षद हुले यांचो चिंदरकर आहे का, सिंगल रन ओमी बाबाच्या हातात.
पहिला चेंडू हर्षद धुले यांचा, एका धावेची समाधान. स्ट्राईकला आता मात्र सर्वे दळवी.
आणि ओ my God packers back, A packers packers आणि हो पॅकर्स
पोपट.
पोपट पोपटी शूज ए वॉर्मअप ए
पुढील चेंडू हर्षद धुले यांचा सर्वे दळवी यांना.
अगदी जरा पिवाट आणि मालकाक दाखव जरा मी करतोय काहीतरी.
पुढील चेंडू मला वाटतं पुन्हा एकदा यॉर्कर पद्धतीने टाकलेला चेंडू आणि सुंदर असं बॉलिंग म्हणायला लागेल हर्षद धुले यांच्याकडून.
वेल बॉल यार,
पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू, मला वाटतं सीमारेषेच्या बाहेर, एक टप्पा सीमारेषेच्या बाहेर दिले. सुंदरशी बॉलिंग त्यांची. पंचक्रोशीमध्ये गाजलेले गोलंदाज असे मानले जातात.
विवेक कॅच विवेक
आणि हा लेफ्ट साईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू सीमारेषेच्या बाहेर षटकारासाठी.
गेलो गेलो.
मेलो कॅच ती.
सर्वे दळवी घणाघाती आक्रमक शैलीचे फलंदाज, जसं त्यांचं नाव आहे त्या नाव. मला वाटतं सुंदर टोलवलेला चेंडू झेलच्या खाली खेळाडूंनी तो झेलबाद रितेश रासम यांनी पुढील चेंडू असा झेल दळवी यांना.
वेल टेक यार.
पाहूया मला वाटतं हा पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर
हे कॅच कॅच
परत एकदा जवळ पडलो.
दहा सहा धावांसाठी एक चांगले खेळाडू अति रासम. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. मला वाटतं हा आणि इथे कॉट बिहाइंड आउट होता. पुढील चेंडू निकुलार.
गाडी
पुन्हा एकदा मला वाटतं टोलवलेला चेंडू दीपक घोलेच्या चेंडूच्या खालती. मला वाटतं तो झेल सोडतात. दीपक घोले गटार क्षेत्ररक्षण नाही.
परत आ
आणि पुढील चेंडू मला वाटते पुन्हा एकदा मला वाटते कट लागून जातोय चेंडू आणि ते शेवटच्या दोन धावा मिळालेल्या आहेत. क्षेत्ररक्षणाला चकवून दोन धावा म्हणजे
परत आ.
पुन्हा एकदा कट लागून ते झेलबाद झालेले आहेत.
मी तुका काय सांगलेलं?
आवळे यांच्यावरून चौथा षटकाची अपेक्षा. मला वाटतं सुंदर असा लेग करताना दिसवला. टोलवलेला चेंडू वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर चौकारासाठी.
विवेक गेलो, विवेकचा मेला नाही विवेक.
संघाची धावसंख्या चार वाढते.
तर आता मॅच फर्स्ट इनिंग झाली, तांबडवाडी वर्सेस पावणादेवी वॉरियर्स आणि त्यांनी टार्गेट दिले नाही पावणादेवी वॉरियर्सवाल्यांनी तेहतीस रनचा.
तुझी कॅच रेकॉर्ड केला आम्ही उडी मारला लंगडी खेळत
आणि आपलो विवेक गेलो ओपनिंगला आणि हर्षद उले. आणि आज फर्स्ट टाइम विवेक ओपनिंगला गेलो. बघूया काय करता तो. विवेक ओपनिंगला गेलो, आश्चर्याची गोष्ट आहे यार. प्रमोशन झाला
मारील मारील
यानंतर होणारा
वरती.
मारील मारील विवेक मारील.
सामना विश्वकर्मा सुतारवाडी चॅम्पियन्स वर्सेस
मारतो ना एक मार, एक तरी मार. समरे आमचो प्लेअर पाठवला, एक तरी मारू गोया
उद्या उद्या आमच्या बरोबर
आमच्यावर उद्या.
रवळनाथ कर्दे.
चाललं.
दोन नॉन स्ट्राईकला सुंदर अशी गोलंदाजी विशालांची. नॉन स्ट्राईकला विवेक सावंत मला वाटतंय.
त्यात पाया केला वाळकू इला माझ्या.
आणि दोन्ही चांगले फलंदाज आहेत आणि जिंकण्यासाठी अठरा चेंडू आणि हर्षद डोले मात्र जाग्यावरती. आणि हा मात्र
उभ्या राहून दे, डॉट येऊन दे, शाबाश. काय नाही.
चेंडू गेला सीमा रेषेच्या बाहेर, जसं त्यांचं नाव आहे.
येतली रे मॅच जाग्यार राहू सांगता का?
सुंदर पुन्हा एकदा मला वाटतं हा ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू.
शाबास शाबास शाबास. दाईले दाईले दाईले
मला वाटतं हा सीमारेषेकडे जाताना आणि इथे मात्र
गेलो रे गेलो दाईले. बरोबर आहे हर्षा, बरोबर आहे. दाईले
आयकॉन खुश आहे.
शांत नाही ना, बरोबर.
आवाज करू कोच कारण दोन हरलाच बांध्यानो. पिंटी आवाज करू को मळमळीत राहून चालणार ना.
आणि चार धावांसाठी पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक अभिरासम अष्टपैलू खेळाडू
शाबास शाबास. चौकारा रे चौकारा, गेलो तावडे, गेलो तावडे.
हा मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं आहे चेंडूला आणि इथे दोन धावांची सावधान व्हावं लागते.
विवेक जोर लाव, जोर लाव विवेक, ताकद घे, ताकद घे.
कोणी पण जिंका देऊ द्या, पण लावली यार.
आता मात्र
गेलो गेलो गेलो.
बरोबर आहे, बरोबर आहे. षटकार आहे, षटकार आहे, षटकार आले.
वेल कॅच यार नागेश, वेल कॅच.
साठी पाच चेंडू बारा धावा. आणि हा मात्र
शॉट आहे, शॉट आहे, शॉट आहे, शॉट आहे ब्रो. बरोबर आहे. इली इली इली, जागा जाऊ, जागा जाऊ, जागा जाऊ.
किती वेल कॅच यार, मालक खुश.
चार चेंडू आणि
शरद किती?
सुंदर
शरदचा मालक खुश. दोन मॅच नंतर आता पहिल्यांदा चेहऱ्यावर हर्ष हर्ष आलेला. दुधाने आंघोळ तुझा तो अभिषेक, टीम खुश.
तरी पण तुझी कॅच पहिली टाकणार आम्ही.
हा तरी पण टाकणार, ती बोरो घातलंच ना ती टाकणार आहे मी.
असू दे, माझ्या पायाला लागला त्याच्यामुळे हे
<laughs> वाळू गेला.
चार सहा ना सगळ्या किती? चार सहा.
चार बॉला सहा धावा आणि अशा तऱ्हेने तांबावाडीला जिंकण्यासाठी पावणे वॉरियर्स विरुद्ध पावणे वॉरियर्स ही जिंकली आहे, हरली तरी सलग तिसरी मॅच हरणार.
आम्ही डायरेक्ट फायनल आलो.
अमित तावडे
तीन सहा मारतलो मारतलो.
आणि हा मात्र निर्धाव चेंडू.
ओ my God,
पुन्हा एकदा
हर्षा
डॉट यार.
कमबॅक फ्रॉम
तीना सहा तीना सहा तीना सहा, वेल वेल.
आरामात आरामात,
जसे अष्टपैलू खेळाडू आहेत अमित तावडे, तसेच
आणि हाय व्होल्टेज का मुकाबला इधर हो रहा है.
तीन मध्ये सहा आरामात येता मॅच.
आपल्या संघासाठी
तुम्ही बमटा नको रे.
दोन दोन घे, दोन दोन घे.
स्वतः तीन डॉट खाऊन दिलो.
परत तुम्ही तीन डॉट काऊन दिलं पांड्या.
तीन चेंडू आणि सहा धावा. पुढे चेंडू मला वाटतं पुन्हा एकदा हा चेंडू
ओ my God, दोन बॉल सहा रन आणि विरुद्ध टीम कडे थोडासा पारडा झुकताना नागेश दळवी कॉलर ताट करताना
निर्धाव. दोन चेंडू आणि सहा धावा.
आणि हे मालकांची कॉलर पडताना अशी जरा
दोन चेंडू सहा धावा.
नागेशने सोडलेला झेल अजूनपर्यंत मागात पडलेला दिसत नाही.
पुन्हा एकदा मला वाटतं निर्धाव चेंडू.
आणि अशा तऱ्हेने माका वाटतं ही मॅच आता
हर्षद उले आता मात्र पूर्णपणे बॅकफूट वरती जाताना
पावणेदेव वॉरियर्सने आता जिंकलेलीच आहे, कारण एका बॉलात सहा होत, दोन डॉट काढले आणि तीन बॉलात सहा होते.
चेंडू
क्या यार, मॅच घेतलेली होती, मॅच गेली.
मारतलो मारतलो.
सर्व क्रिकेट रसिकांना शेवटचा चेंडू आहे आणि शेवटच्या चेंडूवरती सहा धावा काढल्या तर दत्तप्रसाद तांबळवाडी
बरोबर हर्षा, पोचव.
पोचव तुला, चल ह्यो बघ.
विजयी आणि हा चेंडू निर्धाव गेला. तर मात्र पावनादेवी वॉरियर्स जिंकतील आणि शेवटच्या चेंडूवरती मात्र तिरपायाची जळेल कर्ष दिले आणि हा सामना जिंकलाय पावनादेवी वॉरियर्स.
नाग्या नाग्या.
यानंतर होणारा सामना आहे.
आता आई जरा मी बॅटिंगला गेलो.
तर आजच्या दिवसाचे मॅचेस संपले, आमचे तीन झाले, तीनपैकी आम्ही दोन जिंकला, एक हरला. असे आम्ही सध्या माका वाटतं तीन नंबरला असतो राव. सुतारवाडी पण चार मॅचीपैकी काहीतरी तीन जिंकले आणि पिंपळेश्वर तीनपैकी तीन जिंकले, त्यांचे दोन राहिले. म्हणजे एक नंबर सुतारवाडी किंवा पिंपळेश्वर असतात, पण आपण आहोत तीन नंबरला. तर उद्या आमचे राहिले दोन मॅची, उद्या फायनल डे हा, वरून उद्याच आमचा सगळा उलागतलो बाजार. तर भेटाया उद्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. पवार पार्टी दिवसभर खेळान पण अजून खा खाच काय भागली नाही त्यांची, खेळतच परत.